हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कशा आहात सगळेजण? मस्त आहात ना? मी संजीवनी स्वागत करते आपल्या चॅनलवर. आज करंजी बनवायची होती, त्यामुळे इथं माझी खूप धावपळ चालली होती आणि रात्री मी करंजीसाठी सारण भरून ठेवलं होतं आणि ते मला आता ना खूपच कमी वाटायला लागलं. जसं मी करंजीचं पीठ मळून ठेवलं ना, त्या पिठाच्या मानाने मला सारण खूप कमी वाटलं. त्यामुळे इथे सारण बनवायला पुन्हा घेतलं, थोडं थोडं सर्व पुन्हा बनवायला घेतलं. 12 वाजले होते आणि 12 वाजायच्या अगोदरच माझ्या सर्व कामं झाली होती. कारण करंजी बनवायचं म्हटलं काय एकाने काही होणार नाही, त्यामुळे मी बाजूच्या ताईंना दोघींना बोलवलं होतं. त्यामुळे त्या माझ्याकडे येणार, आपलं कामं थोडंफार, त्या पण आपली कामं लवकर आवरून माझ्यासाठी थोडा वेळ काढून येणार होती. त्यामुळे माझी कामं जेवढी आज लवकर फास्ट आवरून घेतली आणि लवकरही उठली होती, कारण रात्रीच ठरलं होतं दुसऱ्या दिवशी करंज्या बनवायच्या होत्या. त्यामुळे मी आज लवकर उठून वगैरे सगळी कामं वगैरे करून घेतली होती. करंजी बनवायला सुरुवात करायला आम्हाला 1 वाजला होता आणि त्याच्यानंतर आम्ही तिघीच जणं होतो आणि आम्हाला 3:30 वाजले होते. साधारण मी 3 पावशेरचं पीठ मळलं होतं, पण त्यातलं अर्धाच बनवलं. शेवटी मला तेही पुरण कमी पडलं, त्यामुळे अर्धा किलोच्या साधारण पुऱ्या सॉरी करंज्या बनवल्या, पण मला 3:30 वाजले होते. त्याच्यानंतर मग करंज्या वगैरे तळून घेतल्या आणि सर्व परत ओट्यावरचा थोडाफार काही पसारा वगैरे काढला, जास्त काही काढला नव्हता, कारण आम्ही जेवायचं वगैरे तसंच होतं. स्वामीला वगैरे घातलं, परीला घातलं, नंतर मी जेवली. 4:30 वाजले होते त्याच्यामध्ये आणि मी सकाळी कपडे धुवून ठेवले होते, फक्त वाळत घालायचे राहिले होते, कारण स्वामी झोपला नाही, त्यामुळे वाळत घालायचे तसंच ठेवले आणि त्या ताई वगैरे आल्या. मग म्हटलं जाऊ देत, नंतर कपडे वाळत घालायचे, त्यामुळे कपडे वगैरे तसेच ठेवले होते. ते कपडे वगैरे जाऊन वाळत घालून आली आणि साधारण मला वाटतं मी 15 मिनटं विश्रांती करायसाठी झोपली होती. मला आवरेपर्यंत 5:15 5:30 झाले होते आणि त्याच्यानंतर मी थोडं झोपायचं म्हणून झोपली होती. तोपर्यंतच परीच्या डॅडूंचा फोन आला होता, कारण चकल्या वगैरे पण करायच्या होत्या ना, त्यांनी मला सांगितलं होतं मी आज लवकर येणार आहे, चकल्या पण आपण संध्याकाळी, तुझं स्वयंपाक वगैरे आवरून घे, म्हणजे मी आल्यावरच वगैरे लगेच बनवायला वगैरे घेऊ. त्यामुळे मी लगेचच उठले आणि लगेच स्वयंपाक वगैरे बनवायला घेतला आणि साधारण 5:45ला त्यांनी फोन केला होता. त्याच्यानंतर लगेच स्वयंपाक वगैरे बनवला, चहा वगैरे पण मी प्यायली नाही, मी तसंच लगेच स्वयंपाकाला सुरुवात केली आणि स्वयंपाकाने पण जास्त काही बनवलं नाही, भाजी आणि आमटी एकच बनवायचं होतं. त्यामुळे आज अंडं बनवलं होतं, अंड्याची ग्रेव्ही बनवली होती. त्यामुळे एकच अंडा ज्या दिवशी बनेल त्या दिवशी आमच्याकडे एकच असतं, कारण वेगळं वेगळं काही बनवत नाही. आणि सकाळी जे करंजी बनवायसाठी पीठ ठेवलं होतं ना, त्यातलं थोडंच उरलं होतं ना, त्यांचेच मी पराठे वगैरे बनवून घेतले आणि एका साईडला कुकर पण लावून घेतला. पराठे जेवताना बनवणार होती, भाजी आणि भात वगैरे करून घेतला. स्वयंपाक आवरून झाल्यावर लगेचच पीठ मळायला घेतलं होतं, कारण साधारण 7:30 वाजले होते. त्यामुळे अर्धा तास तरी थोडं पीठ भिजलं पाहिजे म्हणून मी इथं पीठ मळायला वगैरे घेतलं. पीठ मळायला घेतलं तसं स्वामीला पण रडू आलं का मला उचलून घे म्हणून. मग त्यालाच आता उचलून घेतलं आणि मी पीठ मळायला घेतलं. त्याच्यानंतर गरम पाणी वगैरे करून घेतलं. मी का उकड काढून बनवत नाही, पण जेवढं कडकडीत पाणी घेऊन जमेल ना तेवढं इथं मी गरम पाण्यामध्ये पीठ मळते आणि छान असं पीठ वगैरे मळून घेतलं. त्याच्यानंतर परीला वगैरे भरून घेतलं आणि तोपर्यंत परीचे डॅडू पण आले होते आणि नंतर मग आम्ही चकल्या बनवायला सुरुवात केली. दोघंजणं असले की जास्त वेळ का लागत नाही आणि आम्हाला पण का जास्त वेळ लागला नव्हता. परीच्या डॅडूने मला इथं ते चकल्या काढून दिल्या होत्या आणि मी तळत होती. आमचं 1 किलोचं साधारण पीठ होतं. आम्हाला साधारण 1 तास पण नाही लागला होता दोघांना. त्यामुळे दोघं जेव्हा असू ना तेव्हा लवकर कामं पण लवकर आवरतात आणि जर हेच इथे मी एकटी असली ना तर मला खूप वेळ लागला असता आणि त्यामध्येही स्वामी पण खूप मध्ये मध्ये करतो, त्यामुळे त्याला घेऊनही खूप वेळ लागला असता. पण परचे आज मला खूप मदत केली होती. नंतर चकल्या वगैरे करून घेतल्या आणि नंतर आम्ही जेवण वगैरे करून घेतलं आणि वरचे डॅडू कामाला गेले आणि नंतर माझी जी बाकीची कामं राहिली होती ना ती मी आवरून घेत होती. आता वेगळं असं काही बनवलं ना का खूपच भांडी वगैरे पडतात आणि त्यानंतर भांडी वगैरे सगळी गोळा करून घेतली, भांडी वगैरे घासून घेतली आणि त्याच्यानंतर चकल्या पण थोडा वेळ थंड करून घेतल्या. आता फराळ ठेवायचा म्हटल्यावर प्रत्येक डबे ॲडजस्ट करून ठेवावं लागतात, ह्यातलं त्यात, त्यातलं ह्यातमध्ये वगैरे करून ठेवावं लागतं. त्यामुळे काल शंकरपाळ्या बनवल्या होत्या ना, ते ह्या डब्यामध्ये ठेवल्या होत्या, त्याच आता मी त्या दुसऱ्या डब्यामध्ये ओतून वगैरे ठेवल्या आणि थोड्या वेळाने थंड झाल्यानंतर चकल्या पण त्यामध्ये भरून ठेवल्या आणि त्याच्यावर पेपर वगैरे घातले आणि छान पॅक करून ठेवले. म्हणजे थोडं हवा वगैरे जाऊन मऊ होऊ नये त्यासाठी सर्व डबे पेपर घालून पॅक करून ठेवलेत.